तेव्हा ते द्यायला पाहिजे.
आम्हाला
हो.
आता
मग काय करायचं?
पैसे.
दोन दिवसांनी आम्हाला यायचं तर आमचे चेहरे तरी ओळखीतात ना हे आमचे चालू झाले. मग आम्ही बरोबर
पैसे दिले वर्क ऑर्डरला, त्यांना रेट ठरविला. गोठा आला पंधरा हजार घेतले, विहीर आली पंचवीस हजार वर्क ऑर्डरला.
ठीक है, देखो देखो देखो,
आता तर पाच लाख झाले. आता तर त्यांचं म्हणणं आहे की लाखभर आम्हाला दिले पाहिजे.
हे आपल्याला विचार बाबर गावात विचार विचार
शेतकऱ्यांना लाख गेले. म्हणजे सोयाबीनच्या भावात तिची मारल्या चालली, कापसाच्या भावात मारल्या चालली, हरभर खरेदी चालू, सोयाबीनचे भाव पडले, तुरीचे भाव पडले आणि यांना त्या जेसीबी सगळ्याचे बोंबलत काम पडले.
ये दे
हो. पैसे आमच्या हक्काचे. कोण म्हणतंय देत नाही? शेतकरी एकजुटीचा.
अरे काय आवाज घुमालाय बाबा.
आवाज.
एकीकडे राज्य सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेमधून आम्ही पाच लाखापर्यंत विहीर दिलेली आहे आणि दुधाला, गाईला, गोट्यासाठी आम्ही सुद्धा पैसे द्यायलो, परंतु ह्या फक्त पोकळ घोषणा आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत. विहिरीसाठी शेतकऱ्यांनी व्याजानं पैसे काढू काढू विहिरी कंप्लीट केल्या, परंतु दोन हजार एकवीस पासून ते आजपर्यंत शेतकऱ्यांना त्या विहिरीचे पैसे मिळालेले नाहीत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा परिषद येथे आम्ही ठिय्या आंदोलन लावलेलं होतं. सीओ मॅडमनं आठ दिवसाचा वेळ आमच्याकडून घेतलेला आहे. आठ दिवसामध्ये थकीत दोन हजार एकवीस पासून ते तेवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या विहिरीचे बिल थकीत आहेत, ते पैसे आठ दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकू. ते जर नाही टाकले तर आठ एप्रिल रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना या जिल्हा परिषदच्या वरच्या मजल्याहून उड्या टाकायचं आंदोलन करणार आहे, हे मात्र सरकारनं ध्यानात ठेवावं.